पावसाने उघडीप दिल्यामुळे सिंहगड रस्त्यावरील राजाराम पूल चौकातील उड्डाणपुलावर डांबराचा शेवटचा थर मारला आहे. त्यामुळे या उड्डाणपुलाचे काम पूर्ण झालं आहे. तरीही उद्घाटन होत नसल्यामुळे टीकेची झोड उठत होती. अखेर या उड्डाणपुलाच्या उद्घाटनाचा मुहूर्त ठरला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्या म्हणजेच गुरुवारी सकाळी सात वाजता या उड्डाणपुलाचे उद्घाटन होणार आहे. या उड्डाणपुलामुळे सिंहगड रस्त्यावरील नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होण्याची शक्यता आहे. सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी राजाराम पूल ते फन टाइम थिएटर दरम्यान उड्डाणपूल बांधला जात आहे. त्यामध्ये राजाराम पूल चौकातील उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालंय. गेल्या दोन आठवड्यांपासून पावसाची संततधार सुरू होती. खडी खोली असल्याने डांबराचा फ्लॅट बंद होता. पावसामध्ये पन्नास मिलीमीटरचा डांबराचा थर मारल्यास रस्ता लगेच खराब होऊन खड्डे पडू शकतात. यामुळे महापालिकेवर नागरिक लगेच टीकेची झोड उठवतील, त्यामुळे हे काम केले जात नाही. या उड्डाणपुलावर शनिवारी डांबरीकरण करण्यात आले. या उड्डाणपुलाचे काम पूर्ण होऊनही उद्घाटनाअभावी उड्डाणपूल सुरू झालेला नाही. या उड्डाणपुलावरून वाहतूक सुरू करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यानंतरही उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला केला जात नव्हता. त्यावरून टीकेची झोड उठवली जात होती. अखेर या उड्डाणपुलाच्या उद्घाटनाचा मुहूर्त ठरला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्या सकाळी सात वाजता या उड्डाणपुलाचे उद्घाटन होणार आहे. त्यामुळे सिंहगड रस्त्यावरील नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होण्याची शक्यता आहे.